ज्यावेळेस छत्रपती शिवाजीराजांना तो सिंहगड जिंकायचा होता, अरे ज्यावेळेस छत्रपती शिवाजीराजांना तो सिंहगड जिंकायचा होता आणि जिंकत असताना छत्रपती शिवाजीराजांच्या समोर एक मावळा उभा राहिला आणि त्या मावळ्याचं नाव तानाजी मालुसरे. त्या तानाजी मालुसरे त्या ठिकाणी चालत आले आणि आल्याच्या नंतर ताना म्हणतात, "ओ राजे, माझ्या मुलाचं लग्न ठरलंय, माझ्या मुलाचं लग्न ठरलंय, तुम्ही याल ना, तुम्ही याल ना?" तर राजे म्हणतात, मी येऊ शकणार नाही र, मी येऊ शकणार नाही. तर ताना म्हणतात, सांगा ना राजे, सांगा, का नाही येणार राजे, सांगा ना. तर राजे म्हणतात, मी ना एका महत्वाच्या कामासाठी जाणार आहे, मी ना एका महत्वाच्या कामासाठी जाणार आहे. तर ताना म्हणतात, तुम्ही लढाई लढण्यासाठी जाणार आहे ना, तुम्ही लढाई लढण्यासाठी जाणार आहे ना, तुम्ही काय जेवलाय काय नाही हे आम्हाला कसं कळणार? आम्ही सुद्धा येणार, तुम्ही जाऊ नका, आम्ही सुद्धा येणार, तुम्ही जाऊ नका, जाऊन द्या ना राज. तर राज म्हणतात, तुझ्या मुलाचं तर लग्न आहे ना, तुझ्या मुलाचं तर लग्न आहे. आणि तर ताना म्हणतात, आधी लगीन कोंढाण्याचं, आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं, आणि मग माझ्या रायबाचं. आधी आपण कोंढाणा जिंकायचा, आधी कोंढाणा जिंकायचा आणि मग मी त्या ठिकाणी माझ्या मुलाचं लग्न करील, मग मी त्या ठिकाणी माझ्या मुलाचं लग्न करील. आणि मी जर नाही आलं तर माझ्या कपाळाला लाल कुंकू लाव. याला छत्रपती शिवाजीराजांचा खरा मावळा म्हणतात.